तुला मगाशी सांगितलं, आमच्याकडे लग्नातले गाणे म्हणणारे बायका आहेत.
लग्नातली गाणी.
हा, म्हणजे कसं असतं, कोकणात कोणची कोणच्या पण घरात लग्न असलं ना का जवळजवळ महिनाभर उत्सवच असतो.
हा, महिनाभर उत्सव
हा, वाडीत कोणच चूल पेटवीत नाही, सगळेजण एकाच घरात.
असं
होय, कसा आहे स्वप्ना काढायला, तांदूळ निवडायला, साबण रे स्वप्ना स्वप्ना काढता मग लाकडा लागतात ना चुलीत घालायला.
काय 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 तात्या साबण आणायला? हा, येस येस
हा, ते स्वप्ना काढायची, तांदूळ निवडायचं, सरवण घालायचं, मांडव काढायचा, अशी सगळी कामं असतात ना, त्या निमित्तानं सगळे त्या घरात असतात.
येस.
आणि मग त्या टायमाला प्रत्येक वेळची गाणी वेगवेगळी आहेत, जबरदस्ती. पण स्पर्धा होय आमच्या लांबोरे साहेबांनी घेतली नव्हती. जवळजवळ एकशे वीस बायकांनी, सगळ्या लोकांनी त्या सहभाग घेतले. अमेरिकेत एका बायकां बा एका बाईन ते सहभाग घेतला नव्हता, तिनं पण होय कोकणातली तिकडे हाय का कुठे गेली, तिनं टाकला होता गाणं. गाणी काय बघशी हो, बघा ते YouTubeवर आहेत तरी तुम्हाला गावली तर जुन्यातली गाणी, चाल पण त्याच बायकांची आणि ह्या सगळे शब्द एकदम जबरीच हो.
वा,
हा, गाणी म्हणजे काय बघशील त्या काळातली, त्या बायकांना मान पण केवढं, दोन चार पोरी जायच्या आणायला त्यांना, मग चल गे बाई चल गे बाई करून घेऊन यायची. मग ती येणार सगळी साडी बिडी नेसून व्यवस्थित, सगळं पर्स बीस करून येणार. नाही जरा हा जरा आवाज जरा हच झालाय. मग मायकाचं बोंडूक ह्या रेजेच्या बाहेर, मायकाचा बोंडूक आता घेतला होतास ना, हा, तर रेजेच्या बाहेरनं असं लावयाचा, रेज खिडकीला रेज असतात तर रेज
काय काय काय? हा माईक, येस. रेज, हा विंडो विंडो तात्या विंडो, तात्या विंडो.
रेज
आलास कोकणात, स्वतःची बदलायची ना रेज.
तुझ्यावर रेज, हा, रेजेच्या बाहेरनं मायकाचं बोंडूक लावायचं.
येस.
आणि मग आमच्या बायका कशा गाणं सुरू करायच्या, नागचा पासूनचा पा, नागचा पासूनचा पा, मधी काय चमेलीचा कोका, मधी काय चमेलीचा कोका, चमेलीच्या रोप्याखाली, चमेलीच्या रोप्याखाली, सोबानवरी उभी, सोबानवरी उभी, नागचा पासूनचा पा.
कशा? वा वा तात्या, जबरदस्त, क्या बात आहे.
कोण सो सोबान आहे ना कोण, तिला आठवायच्या तिच्या वेळची गाणी. अरे जाग्यावर गाणी करणाऱ्या करवल्या आमच्याकडं आहेत जाग्यावर.
जाग्यावर.
म्हणजे कसं झालं माहितीये काय, आमच्याकडे एक पोरगा होता, त्याला कोण गाव नाही, एकुशी होता.
हम्म.
आता
व्हॉट्स एकोशी?
एकुशी, तुझं लग्न झालंय, तुझी हरकत.
नो नो.
हो मग साप भेंडारलेला आता जवळजवळ भेंडारलेला पन्नाशी झाली तरी कोण त्याला गावं नाही.
भेंडारलेला.
पण आमच्या म्हातारीने ठरवलं आणि म्हणाली, बावा तुला हळद लागलेली बघितल्याशिवाय मी काय डोलं मिटणार नाही.
म्हातारी सांगितलं.
माझ्या म्हातारीने सांगितलं. त्यामुळे त्या एक आशेवर त्या जगून होता. आणि आता सारखं नाही हो, रिचार्ज मार, ह कर तर कर, काहीतरी आपलं गावलं तर गावलं. आता तसं काय नव्हतं त्या टायमाला. तर हा आमच्या म्हातारीच्या आशेवर, पण म्हातारीन पण आमच्या कुठलीशी लांबच्या नात्यातली एक पोरगी गाठला, ती पण तशी साप भ्याडारलेली होती.
वा. ती पण एकोशी.
एक कोशी एक आणि ह्यांचं जुलवलं आणि आणि आता म्हणली उगा कशा लांब इकडनं तिकडनं आमच्याच मांडवात म्हणले हलत बिलत लावा, उगा ती उच्च हलत आणि हे जाणारे व्यवस्थित गेले तर बरे, सगळी गोंधळ घालतात, बरोबर की नाही. म्हणून आमच्या अंगण्यात मांडवात दोघांना पण हलत लावायला बसवली. तर नवरीकाच्या पण करवल्या आलेल्या होत्या आणि त्यांनी आमच्या पोरग्याला हलत लावायला घेतली आणि जाग्यावर गाणं रचली. बुवानू हो तुमच्या ह्याच्यात गाणं नाही आहे, ऐकून घ्या. त्या करवल्या काय म्हणाल्या माहिती काय?
हा.
जुनवट जुनवट गसये, जुनवट जुनवट गसये. दुसरी तिला विचारे, तुला काय ठाव ग बये, तुला काय ठाव ग बये. पहिली तिला सांगे, हलत लावताना हलत लावताना हात लागतोय, हलत लावताना हलत लावताना.
तात्या जबरदस्त.
हा जबरदस्त काय भानगडीचा विषय. ह्या बाहेरच्या आलेल्या करवल्याने आमच्या पोरग्याला जुनवट म्हटली. मग आमच्या करवल्या पण ऐकतात काय, त्यांनी पण जो हलत घेतली आणि नवरीला लावताना काय म्हणत माहिती काय, तुमचं लाल आमचं लाल, तुमचं लाल आमचं लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, काय लाल.
हा.
जुन्यातल्या बायकांना माहिती आहे, कपालाचं कुंकू लाल, कपालाचं कुंकू लाल.
वा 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 तात्या, क्या बात है.
त्या पण सोबत अगदी बाग भरली, त्यांनी पण सुरू केली, तुमचं लोंब आमचं लोंब, तुमचं लोंब आमचं लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, नाकातलं मोती लोंब, नाकातलं मोती लोंब.
वा तात्या, जबरदस्त.
वा काय भानगडीचा हिस्सा आल्यावर म्हातारीन दोघींना पण बाजूला केला. मग त्या आधी ह्यांचं जुलत नाही तर जुलवले तुमच्या भानगडी कुठं मध्ये करता. हा सगळ्या त्यावेळच्या गमती जमती होत्या.
येस.
आता कसं त्या बायका पण कोण म्हणा मागत नाही, नवीन पोरीला काय जमत नाही. त्याची मुलं आपला हा लास्ट पिक्चर वाला बोलवायचा, लास्ट पिक्चर
काय काय लास्ट पिक्चर
हो बापशान घेऊन दिला आणि तिथपासून लास्ट मध्ये जायचा.
का?
का म्हणजे लग्नाची भाडी बारशाला जातात, बारशाचं भाडं वाढदिवसाला जातात, असं सगळं. त्याच्यामुळे आपण काय करतो, सकाळी एकदा आणतो आणि एकदा तर आता उटोप का आलाय त्याच्यावर लावतो, तर सुरू करतो लग्नाची गाणी. मध्ये सुरू होतो जंगली रमी मध्ये आता बारका पोर ठेवलेला असतो, त्याला दाबतो बटन का परत सुरू. गीता उभी मंडपात, हा गीता उभी मंडपात, नितीन दुरून होता पात. गीता उभी मंडपात, नितीन दुरून होता पात. पत्नी करणार मी तिला नेणार हो मुंबईला, पत्नी करणार मी तिला नेणार हो मुंबईला. विचारा तिच्या भावाला बहीण द्याल काय आम्हाला, विचारा तिच्या भावाला बहीण द्याल काय आम्हाला. मुलगा आहे का मला राहणार हो मुंबईला, मुलगा आहे का मला राहणार हो मुंबईला, मुलगा आहे का मला राहणार हो मुंबईला.
हो वा तात्या, जबरदस्त. तात्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या. पण तात्या काय म्हणाले?
काय चाकरमनी आहे पोरगा आमचा,
नेणार मुंबईला. पण तात्या या मुंबईमध्ये काय दहा बाय दहाची खोली काय होणार?
याची तर खरी माझी आहे.
म्हणजे
म्हणजे कसा आहे हसण्यावर घेऊ नका. महत्वाचा विषय काय तुम्हाला सांगतो. बाथरूमात आंघोळीला गेलो, साबण सप्लाय करला का आपला खिडकीत हात बाहेर काढला का दुकानदार बा साबण दे रे, का देतो हातात आणून. सगळे जवळ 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 आहे.
ते पण खरं.
गावात नाही परत सगळे कपडे घाला, साबण घेऊन या, तोपर्यंत सगळे झालं, असं सगळं आहे.
येस.
हा, तर आमच्या कोकणातली लोकांना कशी आहे
अकरी झोप मरणाच्या बाहेर प्यापा.
पिलवड सोकी ते पिलवड आहे त्याच तेवढा.